आणि इथे आपले बीटाचे Moonglet तयार आहेत. आता किती भारी दिसते हे बीटरूटचं Moonglet.
नमस्कार, मी Vijaya, Vijayas vegan recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करून बाजूची घंटा दाबायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करू.
सुरुवातीला इथे मी एक तास गरम पाण्यात भिजवलेली अर्धा कप मूग डाळ घेतलेली आहे. यामध्ये मी टाकते दोन मध्यम साईजचे बीटरूट बारीक कट करून घेतलेले आहेत. आणि आता यामध्ये अर्धा इंच आल्याचे तुकडे, आठ ते दहा लसूण पाकळ्या, पाव कप दही टाकून घेते. दोन चमचे बेसन टाकायचे आणि काही मसाले टाकायचे. त्यात दोन चमचे लाल तिखट टाकून घेते, पाव चमचा हळद, चमचाभर अखे जिरे आणि चवीपुरतं मीठ टाकून हे मिक्सरमध्ये काढून घेते. आणि इथे मी मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. आणि आपलं बीट मुंगलेटचं बॅटर तयार आहे. आता आपण Moonglet करून घेऊया. इथे तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता. बॅटर जास्त सैल नाही करायचे आणि जास्त घट्ट पण नाही करायचे. आता आपण Moonglet करायला घेऊया. त्याआधी मी यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. इथे मी गॅसवर पॅन ठेवले, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. त्यावर थोडेसे तीळ टाकते. तीळ छान फुलले की मी यामध्ये बॅटर टाकून घेते. बॅटरला मी पळीच्या साहाय्याने थोडंसं स्प्रेड करून घेते आणि आता झाकण ठेवून पाच मिनिट लो टू मीडियम गॅसवर छान हे बॅटर शिजवून घेते. इथे बॅटर छान शिजलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता हे मी उलटून घेते आणि या दुसऱ्या बाजूनेही हे छान शिजवून घेते. आणि मस्त भारी झालेलं आहे, बघू शकता किती भारी दिसते हे बीटरूटचं Moonglet. खूप हेल्दी रेसिपी आहे, लहान मुलांसाठी खूप पौष्टिक आहे ही रेसिपी आणि चवीला पण फार छान लागते. इथे Moonglet दोन्ही बाजूनी छान भाजून झालेले आहेत. आता आपली पुढची स्टेप म्हणजे मुंगलेटला कट करून घ्यायचं आहे. आतमधातून अशा पद्धतीने कट करायचे. मी हे थोडं साईडला कट करते कारण माझी मुलं असे छोट्या छोट्या आकाराचे पदार्थ खूप आवडीने खातात. आता मी हे सगळं एका प्लेटमध्ये काढून घेते आणि इथे आपले बीटाचे Moonglet तयार आहेत. I hope तुम्हाला ही बीटाची नविन रेसिपी आवडली असेल. आवडली तर लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तर मस्त खा, मस्त रहा. Bye bye.